नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण रागी स्वीटकॉर्न थालीपीठ बनवणार आहोत. एक आरोग्यदायी रेसिपी अशीच याला म्हणावी लागेल आपल्याला. मधुमेही लोकांसाठी किंवा ज्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे अशा लोकांसाठी किंवा ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे, रोगप्रतिकारक शक्ती, त्यांच्यासाठी विशेषतः ही रेसिपी खूप उपयोगी आहे. साहित्य घरातलंच आहे, पटकन साहित्य बघून घ्या, लगेच कृती करूया. आज आपण रागी स्वीटकॉर्न थालीपीठ बनवतोय. रागी म्हणजे नाचणी. तर इथे मी नाचणीचं पीठ 1.5 कप घेतलेलं आहे. 1 कप स्वीटकॉर्नचे दाणे घेतलेत. स्वीटकॉर्नचे दाणे माझ्याकडे सोललेले होते म्हणून मी ते दाणे घेतलेत. तुमच्याकडे स्वीटकॉर्न दाणे काढलेले नसतील तर तुम्ही ते किसणीवर किसून पण घेऊ शकता. एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. 5-6 लसूण पाकळ्या, 5-6 कडीलिंबाची पानं, आलं अर्धा इंच, 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतलेले आहेत. हे आपल्याला सगळं मिक्सरमध्ये किंवा चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. कोथिंबीर बारीक चिरलेली आहे. खाण्याचं कुकिंग ऑइल घेतलेलं आहे. आपल्याला गोळा थालीपीठाचा बनवताना त्यामध्ये थोडं घालायचं आहे आणि नंतर थालीपीठ तव्यावर फ्राय करताना बाजूने थोडं तेल सोडायचं आहे. हळद घेतलेली आहे अर्धा टीस्पून, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता बाकीचं काय काय घेतलं आहे तर पिठाला गोळ्याला बाइंडिंग येण्यासाठी इथे आपण 2 टेबलस्पून तांदूळाची पिठी घेतली आहे. 1 टेबलस्पून हरभरा डाळीचं पीठ घेतलं आहे. त्याऐवजी तुम्ही इथे ज्वारीच्या पिठाचाही वापर करू शकता. जिरेपूड अर्धा टीस्पून, गरम मसाला अर्धा टीस्पून, 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून ओवा आणि इथे भरपूर तीळ घेतलेले आहेत. तीळही आपल्याला गोळा मळतानाही घालायचे आहेत आणि थालीपीठ थापल्यावर वरून पण तीळ लावायचे, म्हणजे खाताना क्रंची छान वाटतात. धनेपूड अर्धा टीस्पून घेतले. एवढ्याच साहित्यामध्ये आपलं टेस्टी असं रागी स्वीटकॉर्नचं थालीपीठ तयार होणार आहे. मिक्सरच्या भांड्यात लसूण, कडीलिंब, आलं आणि मिरची घालते. ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण कांदाही घालूया. कांद्याचे तुम्ही उभे काप करून घेतलेत तरी चालेल बरं का. हे थोडं फिरवून घेऊया, बारीक करून घेऊया आणि नंतर त्यामध्येच आपण स्वीटकॉर्नचे दाणेही घालून बारीक करूया. हे आपलं बारीक करून झालंय बघा, थोडं ओबडधोबडच बारीक केलंय. अजून आपल्याला यामध्ये कॉर्नचे दाणे घालूनही पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचंय.
बारीक करताना पाणी घालत नाही आहोत आपण. किती छान बारीक झालाय बघा, अगदी गुळगुळीत पेस्ट केलेली नाहीये. मिक्सिंग बाउलमध्ये सगळं काढून घेऊया. आपल्याला आता गोळा बनवायचा आहे थालीपीठाचा. आता आपण सगळं एक एक करून साहित्य यामध्ये घालणार आहोत. नाचणीचं पीठ म्हणजे रागीचं पीठ, हळद, तांदूळ पिठी, बेसन पीठ. तांदूळ पीठ आणि बेसन पीठ बाइंडिंग येण्यासाठी आपण घालतोय. धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, लाल तिखट, ओवा हातावर थोडासा क्रश करून घालते, तीळ घालूया, मीठ घालायचंय चवीनुसार, कोथिंबीर भरपूर घालायची. सगळं मिक्स करून घेऊया आणि नंतर थोडंसं लागेल तसं पाणी घालून आपल्याला थालीपीठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण सगळं साहित्य यामध्ये घातलंय. आता छान हाताने मिक्स करूया आणि आपल्याला सॉफ्ट गोळा बनवायचा आहे, घट्ट गोळा बनवायचा नाहीये. आपल्याला पुऱ्या करायच्या नाहीयेत, थालीपीठ बनवायचं आहे, त्यामुळे सॉफ्ट गोळा बनवायचा. सगळं एकदा मिक्स केल्यावर चव घेऊन बघायची, मीठ कमी वाटलं तर वाढवायचं. आपण मीठ घातलंय पण ते मला जरा कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं मीठ घालते आणि आता लागेल तसं पाणी घालून आपल्याला तो गोळा मळायचा आहे. थोडं तेल घालते, अगदी 1 टीस्पून. लागेल तसं पाणी घालायचं आहे आपल्याला. मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून घेतलंय, ते आधी घालते आहे. थोडंसं अजून पाणी घालते. बघू शकता आपण सॉफ्ट अगदी सैलसर गोळा मळलेला आहे. 5 मिनटं झाकून ठेवूया आणि नंतर तव्यावर थालीपीठ लावूया. 5 मिनटं झाकून ठेवूया. तव्याला थोडंसं तेल लावून घेते. नॉनस्टिक तवा आहे, नाही लावलं तेल तरीसुद्धा चालतं. पाण्यात हात थोडासा बुडवून घेते. गोळा काढून घेऊया.
याला मध्ये खड्डे करते असे, म्हणजे त्यामध्ये तेल सोडलं की छान खरपूस सगळ्या बाजूने आपलं थालीपीठ भाजलं जातं. गॅसवर तवा ठेवूया. पहिले एक 2-3 मिनटं गॅस मोठाच ठेवते, कारण तवा अजून तापलेला नाही आहे. नंतर मीडियम गॅसवरती आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. आपण पीठ मळताना तीळ घातलेच आहेत, पण शिवाय वरून घालायचे, खाताना त्याचा क्रंच चांगला लागतो. हे पांढरे शुभ्र पॉलिश तीळ नाही आहेत, मी गावरान तीळ वापरते कारण त्याला छान खमंग चव असते. तेल घालते थोडंसं, झाकून ठेवूया. 3 ते 4 मिनटं झाली असतील, वरून बघा सुकायला लागलंय पीठ. आता आपण ते उलटून घेऊया. मस्त उलटल्यावर परत बाजूने थोडंसं तेल सोडूया. सुंदर झालंय बघा, मस्त. तुम्हाला अजून खमंग हवं असेल तर थोडं खमंग करू शकता, पण छान आपलं मस्त भाजलं गेलंय. मुख्य म्हणजे आपण यात कांदा वगैरे सुद्धा बारीक मिक्सरमध्ये करून घातल्यामुळे अगदी वयस्कर लोकांना सुद्धा चावायला काही प्रॉब्लेम येणार नाही. काढून घेऊया. पहिल्यांदा तवा गार होता त्यामुळे आपण तव्यावर थालीपीठ थापून घेतलं, पण आता दुसरं थालीपीठ आपल्याला तसं करता येणार नाही, तवा गरम आहे. त्यासाठी काय करायचं, एक रुमाल कायम आपला थालीपीठासाठी एक वेगळाच ठेवायचा, कारण त्याला थोडासा रंग येतो त्या थालीपीठाचा. हा माझा नेहमीचा रुमाल आहे, तो ओला करून घ्यायचा. थोडासा हात आपला ओला केलाय. आता मगासारखंच पीठ थोडं काढून घ्यायचं आणि ह्याच्यावरती गोळा थापायचा. थालीपीठ छान आपण थापून घेतलंय. आता तव्यावर थोडंसं तेल घालते आणि थालीपीठ आपण तव्यावर टाकून घेऊया. हात असा खाली घालायचा आणि नंतर अलद असा रुमाल काढून घ्यायचा. आहे की नाही सोपी पद्धत. आणि मग त्यामध्ये आपण मगासारखेच खड्डे करून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला तेल सोडता येईल. तिळेही थोडेसे घालूया वरती.
आता तापलेला आहे आपला, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे छान खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे थालीपीठ. साधारण 3 ते 4 मिनिटं लागतात एका बाजूचं थालीपीठ भाजून घ्यायला. वरून कोरडं होत आलं की लगेच लक्षात येतं आपल्या. आता उलटून घेऊया. मस्त. आता दुसऱ्या बाजूने पण छान भाजून झालंय, दाखवते तुम्हाला. मस्त काढून घेऊया थालीपीठ. गॅस बंद करते. वाव, आपलं नाचणी आणि कॉर्न, स्वीट कॉर्नचे दाणे याचं थालीपीठ बघा करून तयार झालंय, रागी आणि स्वीट कॉर्न थालीपीठ. आता त्याच्यावर आपण साजूक तूप घालूया, म्हणजे त्याची चव अजून जास्त सुंदर होणार आहे. खालच्या थालीपीठावर पण घालूया. मस्त. थालीपीठाबरोबर खाण्यासाठी आपण इथे दही दिलेलं आहे. घरचं दही आहे, अधमुरं गोड दही आणि मुरलेलं आंब्याचं लोणचं. कशी वाटते डिश? मस्त आहे की नाही? वन डिश मीलसाठी पण उत्तम आहे, सकाळच्या नाश्त्यासाठी छान आहे किंवा अगदी टिफिनसाठी सुद्धा हा योग्य पर्याय आहे. तुम्ही या पद्धतीने रागी स्वीटकॉर्नचं थालीपीठ करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. अतिशय पौष्टिक, हेल्दी आणि आरोग्यदायी अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर आजचा रागी स्वीटकॉर्नचा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर पटकन व्हिडिओला आधी लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये लिंक शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही जर माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. आज आपण जेवढं साहित्य घेतलंय त्या साहित्यामध्ये या साईजची साधारण 5 ते 6 थालीपीठ तयार होतील. पुन्हा आपण लवकर भेटू, तोपर्यंत धन्यवाद.